कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी समाजातील कुटुंबांना पाटबंधारे विभागाने अतिक्रमण हटवण्यासंदर्भात नोटीस बजावली आहे. अगोदर या कुटुंबांचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा, नंतर अतिक्रमण काढावे या मागणीसाठी एकलव्य संघटनेच्या वतीने सोमवारी कोपरगाव तहसील कार्यालय येथे बिऱ्हाड आंदोलन करण्यात आले असून चाळीस कुटुंबातील महिला, पुरुष आणि लहान मुले भर उन्हात तहसील कार्यालयाच्या समोर बसले आहे. एक आगळेवेगळे आंदोलन करत दुपारच्या जेवणासाठी महिलांनी तहसील कार्यालयाच्या आवारात चुली पेटवून त्याच ठिकाणी भाकरी थापल्या आणि भाजी बनवत आंदोलनकर्त्यांना वाढण्यात आली. जोपर्यंत या कुटुंबांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आंदोलन असेच सुरू राहणार असल्याचे एकलव्य संघटनेचे कोपरगाव तालुका अध्यक्ष उत्तम पवार यांनी म्हटले आहे.
आज एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब, महासचिव किरणजी ठाकरे सर व त्याचबरोबर या ठिकाणी रामेश्वरजी माळी साहेब, ना नाशिक जिल्हा युवा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. तर आज एकलव्य संघटनेच्या माध्यमातून कोपरगाव तालुका तहसील कार्यालयासमोर या ठिकाणी बिरड मोर्चा या ठिकाणी घेऊन आलो आहोत. तर या ठिकाणी रौंदे गावातील इरिगेशन हद्दीमध्ये आदिवासी कुटुंब हे चाळीस पन्नास कुटुंब त्या ठिकाणी राहतात. गेले आमच्या सत्तर ऐंशी वर्षापासून हे कुटुंब राहतं. जर आज सांगायला दुःख वाटतं का आमच्या पूर्वज त्या ठिकाणी आम्ही त्यांचा ज्यावेळेस अंत झालं तर त्या ठिकाणी ठेवण्यात आली. आमच्या मुलांचे आजोबांचे जन्म त्या ठिकाणी झालेत आणि त्या ठिकाणी इरिगेशन विभागाने आम्हाला नोटिसा पाठवल्या का आपण आठ दिवसात या ठिकाणी आपलं स्थलांतर करून घ्यावं. आज आम्हाला संघटनेच्या माध्यमातून ही विनंती करतोय का हे जे चाळीस पन्नास कुटुंब आज या ठिकाणी तहसील कार्यालयात बसलेले आहेत, आज आपण बघत आहात का बिरड मोर्चा आज संपूर्ण लहान मुलं सहित या ठिकाणी बसले आहेत, एवढ्या उन्हाच्या तडाख्यात या ठिकाणी बसलेले आहेत. तर एक सरकारला विनंती आहे का आपण हे आदेश काढलेत का इरिगेशन विभागातून यांना हटवण्यात यावं, पण ज्यांना स्वतःची गुंठाभर जागा नाही, पाय ठेवायला जागा नाही, ज्या ठिकाणी आम्हाला राहायला जागा नाहीच आहे पण मेल्यानंतर सुद्धा जागा नाही आहे आणि त्या ठिकाणी आमच्या सर्व कुटुंबांना त्या ठिकाणी नोटिसा काढण्यात आलेल्या आहेत. तर तहसीलदारां साहेबांना आज आम्ही या ठिकाणी व्हिडिओकडे आलेले निवेदनही देण्यात आलंय का जो जवळ आमचं पुनर्वसन या ठिकाणी होत नाही तो पर पोतर या ठिकाणी आंदोलन होणार आहे. तर रौंदे गावात या ठिकाणी गावठाण ज्या ठिकाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी या कुटुंबांना बसवण्यात यावं म्हणून आज एकलव्य संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही संपूर्ण रौंदे गावातील आदिवासी या ठिकाणी बसलेले आहोत.
पाहिजे. आम्ही गरीब गरीब आदिवासी आहे. आम्ही उन्हात तानात काम करतो, उन्हात तानात लेकर बाळा घेऊन हिंडतो आम्ही. आम्हाला जागा नाही. आयते वेळेस जर येईन आम्हाला उठवलं तर कुठं जाणार आम्ही?
किती वर्षांपासून तुम्ही त्या ठिकाणी राहत
आम्ही भर भरपूर वर्षापासून राहतो. आम्ही कामधंदे करतो, उन्हात तानात लेकर बाळा घेऊन हिंडतो आम्ही. हा कशीर जागा पाहिजे आम्हाला.
आता आमची पिढी म्हणजे तिसरी पिढी चालू आहे. भरपूर दिवस झालेले आहे. निश्चित त्या जागा देऊ, जागा देऊ, कुठं जागा देणार तुम्ही आम्हाला? हं? कुठं जागा देणार सांगा ना आम्हाला.
आम्हाला योग्य ती जागा द्या.
हं? जागा पाहिजे आम्हाला कुठेतरी.
आमची व्यवस्थित आमच्या लेकरं बाळांची.
जागा मिळाल्याशिवाय आम्ही आज इथून जाणार नाही. आम्हाला जागा भेटलीच पाहिजे आज.
तुम्ही किती वर्षांपासून इथे राहता?
आम्ही आता आमची तिसरी पिढी, आम्हाला अजून आम्हाला जागा सुद्धा दिली नाही. जागा भेटली, आश्वासन द्या, पण जागा पण दिली पाहिजे त्यांनी आता.